सर्व जागरूक नागरिकांनी रस्ता रोकोचं आंदोलन केलंय, तर त्यासाठी आपल्या गावचे जे सरपंच त्यांनी वारंवार रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचं झाले म्हणून त्या संबंधित ऑफिससाठी पत्रव्यवहार केला होता. त्यांनी कुठलीही दखल घेतलेली नाही, त्यामुळं आपल्याला आज ही वेळ आली मित्रांनो.
म्हैसगाव लव्हे रोड जी मधला मार्ग आहे त्या रोडचं काम व्यवस्थित न झाल्यामुळे बार्शी कुर्डूवाडी रोडवर रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं आहे.
कंत्राटदार आपली मागणी एकच होती की बाबा का काम निकृष्ट दर्जाचं झालंय, संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करावी आणि कंत्राटदाराला काळ्या यादीत टाकावं, अशी आपली मागणी होती.
रस्ता रोको आंदोलनमध्ये काय घडलं हे तुम्हाला सगळं बघितल्यानंतर कळेल.
त्या मागणीसाठी आपण इथं बसलोय. तुम्ही सर्व संख्येनं इथं उपस्थित राहिला त्याबद्दल सर्व गावकऱ्यांचं मी आभार मानतो आणि माझं भाषण संपवतो.
जय भीम, जय महाराष्ट्र.
वतीने म्हैसगाव लव्हे रस्ता निकृष्ट दर्जाचा झाल्यामुळे सरपंचांनी जी 2-3 वेळा उपोषण, एकदा पहिल्यांदा उपोषण केलं, वारंवार हलगे आंदोलन त्या दिवशी केलं. काल हलगेवांना आंदोलनाला आम्ही गेलो असतो तर अधिकारी तर कोण आला दखल घ्यायला आलाच नाही. मग या अधिकाऱ्यांना कशाची एवढी मस्ती आहे की एखाद्या सरपंचासाठी जे आंदोलन सरपंच जेव्हा उपोषण करतोय, आंदोलन करतोय, सर्वसामान्यासाठी काय एखादा अधिकारी करणार आहे, दखल घेणार आहे. तरी जो अधिकारी आहे, ठेकेदार आहे, काय झालं, ठेकेदार आहे ते एखाद्या नेत्याचा पाहुणा किंवा काय असल्यामुळं अधिकारी त्याच्या दबावाखाली आहेत. तरी इथून पुढे जर सरपंचाची काय दखल घेतली नाही तर ह्याच्यापेक्षा मोठं 15 ऑगस्ट रोजी म्हैसगाव का ग्रामस्थ व सरपंच आमरण उपोषण किंवा आत्मदहनाचा इशारा लवकरच तारीख जाहीर करणार आहे तर 15 ऑगस्टच्या आधी. तरी सरपंचाची जर काय दखल नाही घेतली तर म्हैसगाव ग्रामस्थांच्या वतीने जे उद्या मोठा उद्रेक होईल त्याच्यासाठी सगळं प्रशासन व आणि सरपंचाचा जर जीवाचं आत्मदहन करण्यात जीवाचे अधिकारी सरपंचाला काय झालं तर जे ठेकेदार व जे अधिकारी आहेत त्यांना जबाबदार धरण्यात यावं आणि सरपंचाच्या मागे संपूर्ण.
पहिल्यांदा सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने आभार मानत आहे. प्रत्येक कुठल्या गावातली आपली तक्रार असली तरी एकजुटीने असं यावं हे. आणि सरपंच आपण त्या टायमाला आपण आमरण उपोषणाला बसलो, एक महिना होऊन कालावधी गेला, त्या 24 तारखेला बसलो. त्या टायमाला बांधकाम विभागातील अधिकारी आले, उपोषण सोडा तुम्ही सरपंच साहेब, आम्ही तुम्हाला लिखित देतो. लेखी मागण्या काय दिल्या त्यांनी आपल्याला त्या वरिष्ठाचं वाचून दाखवलं मी तुम्हाला. सर्व कार्पेट दिवाळीनंतर करण्यात येईल. ते आता दिवाळीनंतर ती विषय मान्य आहे. सदरील कामाचे कार्पेट या निष्कृत दर्जाचे काम वेळेत पूर्ण न केल्यामुळे ठेकेदारास काळ्या यादीत टाकण्याचा प्रस्ताव शासनात पाठवण्यात येईल असे सांगण्यात आले होते. त्याचा अजून उत्तर त्यांनी दिलेलं नाही आपल्याला. हा, परत दुसरा मुद्दा, सरपंच यांची तक्रार असताना बिल का काढले याबद्दल कारवाई करण्यात येईल, मुदत 1 महिना. त्याची बी कारवाई काय केलेली आपल्याला लिखित दिलेलं नाही. तिसरा चौथा मुद्दा, आतापर्यंत अर्ज दखल न घेणारे अधिकारी यांच्यावर कारवाई करण्यात येईल, मुदत 1 महिना. काय झालं त्याच्यावर बी 1 महिना मुदत होऊन गेला, काय कारवाई केली त्याच्यावर बी कारवाई नाही. परत शेवटचं काम, उर्वरित काम साईट पट्ट्यावर गटार सुरू करण्याबाबत केलं. काय केलं? नुसत्या झाडं काढली तोडून काम असं झालं का? साईट पट्ट्याने गटार केली, काय केलं? म्हणजे एवढं जर तुम्ही आम्हाला लिखित देऊन आम्हाला उपोषण सोडायला होताय तर तुम्ही एवढं जनतेला येड्यात काढताय म्हणल्यावर तुमचं हुकुमशाही झाली बांधकाम विभागाची आणि वरच्या कुणाच्या दबावाखाली तुम्ही काम करताय? वरिष्ठ अधिकारी तुम्ही कशा मग काम 21-22चं काम आहे ही का हे टेंडर 21-22 मुदत संपली, तुम्ही मुदत संपायच्या आधी तुम्ही बिल का काढली? आणि कार्पेट तुम्ही ही जे केलंय ह्या BBMचं काम झालंय, कार्पेट कुठं टाकलंय तुम्ही? कशामुळे बिल काढलं तुम्ही? या कार्पेटचं शेलकोटचं साईड पट्ट्या सर्व बिल काढल्या, गटारी बिल काढल्या, चायनीज कुठे लिहिलंय तुम्ही? एखाद्याच्या खांबावर, एखाद्याच्या त्या उकंड्यावर, त्या ह्याच्यावर असतो का पोपटावर? चायनीजचं बिल काढताय तुम्ही, सगळं करताय. हा काम बिल काढताय 22ला, टेस्ट रिपोर्ट घेताय 23ला. तुमचं काय हुकुमशाही आहे काय तुमची? नळ्या काय टाकल्या कमी, कशाची बिलं तुम्ही काढली, कशा आधारे काढली, कुठल्या नाही? 22ला काम संपलंय तुमचं, 23ला तुम्ही कार्पेट टाकताय, पुरावा आहे माझ्याजवळ, व्हिडिओ आहेत सगळं. आणि टेस्ट रिपोर्ट तुम्ही 23ला घेता, 22चं काम संपल्यावर तुम्ही, आणि कार्पेट बीबी टाकताय तुम्ही 23ला. आणि आता सध्याला तर बघितलं कंडिशन ही बघा, BBM तुमचं झालेलं दिसतंय, ही 22ला बिल तरी अजून तुम्ही कार्पेट टाकलं नाही ह्याच्यावर. म्हणजे कुणाला भीक लागली होती एवढी? ठेकेदाराला भीक लागली होती का अधिकाऱ्याला भीक लागली होती एवढी बिल काढाय गडबड? तुम्हाला 22ची मुदत असताना तुम्ही काम करू शकला नाही तर बिल काढायची का गडबड केली तुम्ही? बिल काढायची का गडबड केली तुम्ही? कशामुळे केली? काय कारण तुम्ही एवढ्या पैशाला कुणाला कमी पडले पैशाला? आम्ही गावातनं पट्टी गोळा करून अधिकाऱ्याला पैसे देतो, ठेकेदाराला कमी पडलं असतं तर आम्ही देतो, शासनाचे पैसे त्याला जर कमी पडत असतील ना तर आम्ही देतो. 22ची वर्क ऑर्डर 21-22ची मुदत संपली, पैसे काढताय 22ला, आणि 24 साल आता संपत आलं तर तुम्ही कार्पेट टाकू शकत नाही, शेलकोट टाकू शकत नाही, साला साईड पट्ट्या काढल्या, सगळं बिल, गटरीची बिल काढली, काय केलं तुम्ही? कार्पेट कुठं दिसतंय का शेलकोट? बघा जनतेनं सगळ्या गावातल्या, कुठं आहे कार्पेट ह्याच्यावर शेलकोट बिल काढलंय तुम्ही त्याचं. 2024 चालू झालंय, कुठवर येड्यात करताय तुम्ही? कोणाच्या दबावाखाली काम करताय एवढं शासन सगळं तुम्ही? PWD सार्वजनिक बांधकाम विभाग कोणाचा तुम्हाला हस्तक्षेप काय कळवा आम्हाला जनतेला सगळ्या. इतर तालुक्यात तुम्ही त्या ठेकेदारांनी किती कामं केली असतील अशी, जर आम्हाला एवढं रस्त्यावर जर उतरायची पाळी यायला लागली आता, तर तुम्ही जर प्रकरण जर एवढी दाबताय तर सर्वसामान्य तर तुम्ही असं किती रिगळ येऊन इकडत असाल त्याला तुम्ही.
हा काय ह्याच्यावर काय उत्तर दिलं? आता महिन्याच्या लेखी आम्हाला दिलं, काय केलं कारवाई? दाखवा आम्हाला ह्याच्यावर काय कारवाई केली.
झालं आंदोलनाला आलं नाही.
हलग्या आंदोलनाला पळून जाताय तुम्ही, कुठं मिटिंगला हाय ना आम्ही कुठं तिकडं हाय म्हणताय का? असलं करताय का तुम्ही? आम्ही लेखी पत्र यावर देऊन सुद्धा तुम्ही उपस्थित राहू शकत नाही म्हणजे कशाच्या एवढ्या कुणाच्या राजकीय दबावाखाली तुम्ही काम करता? बिल 22 ला काढा आणि काम तसंच ठेवा आणि बिल काढा आधी, खावा पैसे खावा शासनाचं. अधिकाऱ्यांना तुम्ही लाजा वाटा पाहिजे तुम्हाला बिल काढायच्या. कोणी सांगितलं तुम्हाला MB bill लिहायला? ही कोणी सांगितलं तुम्हाला? अधिकाऱ्यांचं करायचं काय?
उबळ्याचं ती
मनाने तुमच्या काय बी करताय का तुम्ही? टेस्ट रिपोर्ट बी आणताय, 23 बिल 22 ला संपते ती तुमची कामाची मुदत संपताय तेव्हा बी तुमच्या मनमानी एवढ्या उत्तर काय देणार आहे ती? अहो जर उत्तर ह्यांच्या पैसे असतं तर ह्यांनी इथं कार्पेट टाकलं असतं 22 मध्ये. आज तुम्ही मला सांगा, सर्वसामान्याची तुम्ही अशी बिलं देताय का तुम्ही? नाही नाही, तुम्ही सर्वसामान्याची अशी बिलं देताय का तुम्ही तालुक्यात? देताय का तुम्ही? गोरगरिबाचं एखादं जर काम असलं तर तशा MB लिहून देताय का तुम्ही? द्या बरं, उद्या आम्ही एक काम घेतो.
एका महिन्यात हे करतो म्हणले होते, लेखी दिले त्यांनी, काय केलं कारवाई तेवढं उत्तर
हा ठीक आहे, त्यांना बोलतोय की आम्ही.
ते शाखा अभियंता आहेत, ते शाखा अभियंता आहेत, ते करायला आले, ते नाहीत त्यांचे.
हा हो, अहो ते नाही तो साहेब, असंच चालू आहे सगळं.
प्रत्येक वेळेला असंच व्हायला लागलं हो साहेब.
तुम्ही त्यांच्या मागणीप्रमाणे तुमचं नाही झालं तर तुम्ही 15 ऑगस्टला तुमचं ते दिलेलंच आहे.
अहो होय की आम्ही धरणाला जाऊ, पण आमच्यावर आता कारवाई आतापर्यंत काय केलं तुम्ही?
तुम्ही तेच म्हणतो, ते
त्यांना वरिष्ठाला विचारा ना, मग वरिष्ठाला, वरिष्ठ काय करते त्यांचं?
वरिष्ठ जरी काय जरी सांगितलं वरिष्ठांनी तर आता त्याच्यामध्ये काय आहे, डेप्युटी इंजिनियर तिथं असतात.
वरिष्ठांनी लिहून दिले हो साहेब.
पहिले आंदोलन आपली पोलीस स्टेशनच्या माध्यमातून
अहो काय साहेब, अहो आंदोलन असं
अहो दखलच घेत नाही तेव्हा
आम्ही थांबवली ती
हो, मग
सगळ्या आपल्या पोलीस
थांबवली ती आम्ही पोलीस स्टेशनच्या माध्यमातून थांबवली ती.
मी काय बोलतोय, मग तुम्हाला जर त्यांनी जर उत्तर नाही व्यवस्थित दिलं, तुम्ही तर 15 ऑगस्टचा इशारा दिलेलाच आहे.
स्टेशनच्या टापला माहित आहे.
अहो आम्ही इशारा नाही बसणारच आहोत साहेब, आम्ही मी बसतो, पण जनतेला बी कळू दे की अहो काय चाललंय तुमचं ह्या म्हणजे ह्या माढा तालुक्यात तुमचं कुणाच्या अंडर खाली एवढं चाललंय तुमचा काळा भ्रष्टाचार? कळू द्या जनतेला. नाही नाही नाही, ह्या जनतेला कळू दे ना.
उत्तर
पुढं तू म्हणावं.
अहो जनतेला कळू दे ना काळा बाजार काय चाललाय.
उत्तर देऊ द्या, काय कारवाई किंवा आश्वासन देऊ द्या.
तुम्ही कुणाच्या अंडर खाली एवढं काम करताय डुप्लिकेट, जनतेला कळू द्या. या माढा तालुक्यात तुम्ही काय करताय चोऱ्या काळा बाजार करू दे का आम्हाला, कळू दे की.
अधिकारी नाही.
काय करताय तुम्ही? येऊ दे ह्यांना. अहो ह्यांच्यापाशी उत्तरच नाही, सगळं रेकॉर्ड दिलं माझ्याजवळ. आई चोर आहे ती बाई.
काय बघायचं आहे, पुढे बोलवू द्या.
अहो मी एवढं बोलतोय म्हणजे रेकॉर्ड काढलंय मी सगळं. उद्या येऊ द्या इथे बसू द्या माझ्या समोर, सगळं दाखवते ह्यांना काय चोर आहे ती सगळी होई. हा पैसे काढताय खाताय, आपण गोळा करून देऊ ह्यांना भिकाऱ्यासनी. मग काय 100-100 पट्टी गोळा करून माहित गाव त्यांना कमी पडला असतं तर देऊ आपण. हा हा.
कोण अधिकारी या पुढं?
अधिकाऱ्याला येऊ द्या उत्तर द्यायला, मग सोडू.
हा, अहो, काय तालुक्यात लावलंय काय तुम्ही नेमकं? हा? एवढी जर पाळी येत असेल गावातल्या पत्नी उपोषण करायची, हालगे आंदोलन करायची म्हणल्यावर सर्वसामान्याला तुम्ही तर राव तिकडे फेकून देता चाल गटारी पिटरी नेऊन अर्ज देऊन गेल्यावर काय? हा, कुणाला काय किंमत येते?
उत्तर दिलं नाही अजून, महिना झालं, महिना झालं उत्तर दिलं नाही.
हा, आकाशाचा महिना होऊन गेला आता. पाठपुरावा करताय अधिकारी, लावाय फोन वरिष्ठाला, तुमच्या वरिष्ठाला फोन लावा घ्यायच्या. काय करताय आम्हाला कळवा ना, जनतेसमोर सांगा ना. काय तुम्हाला जर गुन्हा दाखल करायचा असेल मग करा गावाल्यावर, करा, आम्ही काय तयार आहे. काय गावासाठी चांगल्यासाठी आहे. हा, करा, काय गुन्हा दाखल करायची करा आमच्यावर, कुठेच नाही आम्ही. काय एक एक गुन्हा दाखल झाला म्हणून काय गावाल्या काय फरक पडत नाही. हा, लावा वरिष्ठाला फोन, काय करताय म्हणा, आमचं हे महिना दिले लेखी सांगा.
शूटिंग चालू करायचं पहिल्यापासून. निवेदन स्वीकारतोय आता.
नाही नाही, पण कारवाई काय करताय साहेब तुम्ही? वरिष्ठाला फोन लावा तुमच्या, लावा.
लावला ना, लावला ना.
काय म्हणते वरिष्ठ तुमचं?
द्या की सरपंचाला द्या बोलून द्या.
ते निवेदन स्वीकारा म्हणतात लवकर.
अहो निवेदन स्वीकार पण इथं आम्हाला द्या ना, त्याचं काय देताय तुम्ही सांगा ना वरिष्ठाला. काय करताय आम्ही महिना ना काय इथं काय आमच्यावर गुन्हा दाखल होत्याला उद्या आम्ही उठत नाही.
दखलच घेत नाही ते हो.
काय दुसरं होणार आहे आमच्यावर उद्या?
तुम्ही निवेदन स्वीकारून घ्या.
काय होतं आमच्यावर? एक एक गुन्हा आम्ही दाखल घ्या करा तयार आहे आम्ही, काय अडचण नाही गावाल्यासाठी. काय एक एक गुन्हा काय फरक पडतोय आपल्याला? हा, काय सगळे गाव कळू द्या प्रतिनिधीला काय चाललंय माढा तालुक्यात, काय चाललंय इथं तुमच्या अंडर खाली, काय असले अधिकारी आहेत का तुमच्या इथं?
बसा बसा बसा, खाली बसा.
कळू द्या प्रतिनिधी, राजकारण जवळ आले आता, कळू दे त्यांना काय चाललंय गावोगावी.
लोकांना
असलं करताय काय तुम्ही तालुक्यात म्हणावं? महिन्याची तर पत्र आहे, वाचा साहेब, कुठे गेलं? हो का साहेब, वाचा हे पत्र.
हे आहे का, ह्यांनी लिहून दिले हो,
नाही आहे ना तुमचं, मी पुढे तुम्हाला काय म्हणतोय,
अहो अहो आम्ही म्हणजे बोलतोय म्हणजे आम्ही रितसर साहेब बोलतोय सगळं.
ह्यांनी लिहून दिले हो,
हो
अहो मी काय म्हणतोय, मग ते त्या कार्यालयासमोर सगळे
हे दखलच घेत नाही ते.
अहो, निवेदन घ्यायला 3 वेळा झाले, निवेदन घ्यायचं काय कारवाई करत नाही ते.
इथं जे बसतात सगळे असेल तर कार्यालयासमोर हो हो
अहो बसलो आम्ही साहेब, शूटिंग घेतली आम्ही,
गावाच्या प्रश्नासाठी जर न्याय होत नसेल तर काय उपयोग?
तसं नसतंय. आता तसं कसं आहे, रिझल्ट भेटल्याशिवाय जर तुम्ही तिथनं उठल्यावर तुम्ही ह्या ज्या कागदावरती झालं त्या दिवशी तुम्ही
मग उठलो ना आम्ही. मग मग आता उठायला लागेल का ना आम्हाला लेखी दिल्यावर साहेब?
जे लेखी अधिकाऱ्यावर दिले का ऐका हो अण्णा,
हा
हे कसं आहे, ज्यांनी दिलंय का नाही त्याच्यापाशी
होय की मग असं. पण ह्यांचं उत्तर काय आहे वरिष्ठ? तुम्ही फोन लावले साहेब वरिष्ठाला, काय म्हणले?
लावले ना, ते निवेदन स्वीकारा म्हणतात.
काय म्हणले? हा,
अजून एक पत्र पाठवू. ह्या ऑफिसला आमच्या अधिकार नाही हो ही सगळं करायचा.
अहो होय की मग. अहो वरिष्ठाला, अहो तुमच्यावर अधिकार नाही हो, पण तुमच्या वरिष्ठाला फोन लावा की.
कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करणे ही कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करणे किंवा
मग होय की मग लिहिलंय की मग ह्यात मग तुम्ही सगळं लिहिलंय, पण कारवाई काय करताय आता?
ते तुमच्या आधी करतो म्हणून दिले हो, करतो म्हणून
तुम्हाला तेच सांगतोय ना, हे अधिकार आम्हाला नाहीत.
काय? अहो तुम्हाला अधिकार नाही, मग काय करताय मग आमचं
हा
अहो पण
याच
कळवलं ना
आश्वासन दिले साहेब, तुम्ही दिले का
आश्वासन कशाला दिलंय?
वर,
लिहून दिलं तुमच्याच
आश्वासन दिलंय?
हा मग किती दिवस थांबायचं आम्ही?
अधिकारी म्हणून.
अहो थांबायचं किती दिवस आम्ही?
आम्ही वरच्या ऑफिसला कळवलं ना.
अहो मग थांबायचं किती वरच्या ऑफिसला?
एक महिन्यात कारवाई केलीच नाही ना तुम्ही.
कोणाच्या अंडरखाली दबावात काम करताय तुम्ही?
आम्ही नाही दबावात काम करत, आम्ही कळवलेलं आहे वर.
हा मग मग काय दबाव नाही तर काय?
आम्ही वर कळवलेलं आहे.
हा काय वरी कळविलं तुम्ही? काय वरी कळविलं तुम्ही?
आमच्या हातात नाही, आम्ही
काय वरी कळविलं? वरी पाय करा सर, काय आमच्यावर गुन्हा दाखल करायचं करू द्या आमच्यावर. उद्या गुन्हा दाखल काय करायचे करा. हा काय करणार तुम्ही?
अहो, साहेब आहेत, त्यांना घ्यायला लावा ना, तुम्ही तिथं घेऊन
फोन
ए, सगळेजण एक एक जण
जाता तिकडे साहेब. 3
थांबा, मी बोलतोय, थांबा
बोलतोय, सगळे बोलायला मी त्यांना बोलवलेलं नाही ते.
वेळा झालं.
थांबा, मी
तुम्ही फोन
लावून द्या, सरपंचाला बोलू द्या.
थांबा, मी बोलतो.
हो अण्णा, सरपंच तुम्ही फोनवर बोला.
थांबा, मी बोलतोय, थांबा एक मिनिट थांबा.
फोन लावा त्यांना.
फोन लावून द्या सरपंचाला, बोलू द्या त्यांना.
साहेब, तुम्हाला माहित आहे की राव, आपली दखल बघितली.
बोला, थांबा.
ए, थांबा थांबा.
अहो दखल घेतली नाही तुम्ही. साहेबांनी फोन लावला. मी दुनियाचं माझे पैसे कमी झाले गाडीत. साहेबांनी विचारा.
फोन लावला ना.
बोला, फोन लावून.
साहेब तीनदा आला नाही, आज इथंच. इथं आपलं पत्रकार मिटणार हे निवेदन द्या.
अहो होय की मग, बरोबर आहे ना.
ऐका की आपलं एक पत्र झालं म्हणजे अजून एखादं पत्र लागलं ह्याच्यावर आहे का? ह्याच्यावर आपण परत पुढची कारवाई करू, तिथं आंदोलन करूया की आपण.
अहो कारवाई तर आम्ही भेटणार, पण अहो ह्यांचं काय आहे बघू द्या ना आम्हाला.
नाही झालं तर असं त्यांच्याकडून ओसी घेऊया की अजून एक पत्र होतं.
कोण आहे? कोणचं? फोन करतो की. हा हा साहेब बोला. नमस्कार. हॅलो.
थांबा, ए थांबा, फोन चालू आहे.
हा बोला. हॅलो. हा तुमचं वरिष्ठाचं काय आम्हाला कळलं नाही अजून. काय करताय तुम्ही? अहो कळवलंय म्हणजे किती मुदत संपली की त्याची? कळवलंय म्हणजे काय? मग संपू द्या म्हणजे काय? हा अहो वरिष्ठाला भेटा म्हणजे तुम्ही काय हजामत करताय का तिथं ऑफिसला? हे तुम्ही नीट बोला तुम्ही.
हो सरपंच, ते अधिकारी तुम्ही नीट नीट पद्धतीने करा.
हा म्हणजे नीट बोल म्हणजे काय? अहो नीट बोला म्हणजे तुम्ही काय करताय? नाही नाही, अहो तुम्ही काय करताय अधिकारी?
असं नाही, प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाचे असते पण प्रत्येक ठिकाणी नसते ना.
बरोबर आहे ना? नाही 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 नाही, तुम्ही काय करताय? नाही नाही बरोबर आहे. तुम्ही हजामत करताय का? इतके दिवस झालं महिना काय करताय तुम्ही? इतके दिवस झालं काय नाही आमच्यावर हा का यांचे जर काय कारवाई नसते साहेब, काय आमच्यावर गुन्हा दाखल करा तुम्ही बिनधास्त.
मग आता काय करायचं ते सांगा. आता तुम्हाला तिथं जाऊन येतं हा काय करायचं ते सांगा तो का.
करा काय आता काय करायचं ते करा, जाऊ द्या असं. मग शेवट नाही इलाज आम्हाला. काय करायचं आमच्यावर?
अहो निवेदन द्या, शिष्टमंडळ घेऊन भेटा साहेबांना.
बाहेर सर साईड
पत्र तयार केले, निवेदन द्या.
ऐका की पत्र द्या,
निवेदन द्या.
थांबा सगळे साईड जा रे बाबा, बाहेर जा.
शासनाचा जा विषय मिटला, यांचा अधिकार नाही, यांचं नाव टाका, काय जीवाला जिम्मेदार झाले.
जाऊ साईडला चला. जाऊ सगळे.
हा हो, ऐका की PSI साहेबाला एका गोष्टी 15 ऑगस्ट जे जीवाला जे
ए चला बाबा, पाठीमागे चला. कुठला अर्ज द्या करून काय द्या ना बाबा, कुठलं
आणि ह्यांचं मी ओसी घेऊ. ऐका,
एखादा अधिकारी काम करत नसेल ना, इशारा द्या.
घाबरणार का नाही? आपण बरं थांबा. काय मर्डर केला कोणाचा आपण?
नाही नाही, बरोबर आहे.
काय एक एक गुन्हा दाखल करून घेऊ आपण? काय मर्डर केला आपण कोणाचा?
जाऊ दे, काय होत
नाही नाही नाही.
एवढं काय घाबरायचं नाही आपण.
ऐका की 15 ऑगस्ट दिवशी अधिकारी ह्या हेळकरचं नाव टाका पहिल्यांदा, हेळकर जिम्मेदार आहे म्हणून लिहा.
ते तुम्ही निवेदनामध्ये द्या, नाव टाकून द्या. ते अधिकारी काम करत नाही,
आणि
निवेदन टाकून द्या ना, ती नावं टाकून द्या की असं करणार म्हणून.
अहो देणारच आम्ही आता साहेब सगळी, पण ह्यांची किती मोगलचे तुम्ही साहेब बघितले
खेळकर साहेब ऐका की.
अहो मी काय म्हणतोय, प्रत्येक टायमिंगला तिथं प्रत्येक तुमचं ऐका 2 मिनिटं, उपोषणाचं टाका, रस्ता रोकोचं टाका.
का? अहो आम्ही बोलणारच आहे हो.
आता 5 तास झालं ट्रॉफिक निघण आहे. हे बघा ट्रॉफिक भरपूर रुद्र्यापस्तर ट्रॉफिक आहे आणि इकडं पलीकडं कुर्डूवाडी पस्तर ट्रॉफिक झालेला आहे. काहीच विषय नाही.
लाईव्ह विषय.
ट्रॉफिक भरपूर झालेला आहे. म्हैसगावमध्ये रस्ता रोको आंदोलनचं नियोजन केलं होतं, तगडं नियोजन होतं.
सगळं नियोजन होतंय.